महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरात विना परवानगी लावलेले बॅनर हटवले, पोलीस आणि नगरपालिकेची संयुक्त कारवाई. शिरपूर शहरातील वाढत्या अनधिकृत बॅनरबाजीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आज शिरपूर पोलीस प्रशासन आणि नगरपालिका अतिक्रमण विभागाने संयुक्तिकरित्या मोहीम राबवत मोठी कारवाई केली. या मोहिमेत शहरातील सर्वच प्रमुख चौकांमध्ये लावलेले परवानगीशिवायचे फलक, बॅनर आणि पोस्टर्स हटवण्यात आले. ही कारवाई शिरपूर तालुक्यात शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अनेक ठिकाणी राजकीय, सामाजिक, व्यावसायिक बॅनर विनापरवाना झळकत होते. त्यामुळे नागरिकांच्या आणि वाहनधारकांच्या दृष्टीस अडथळा निर्माण होत होता. तसेच शहरातील सौंदर्यावरही परिणाम होत होता. या कारवाईमुळे शहरात स्वच्छता, शिस्तबद्धतेचा संदेश गेला असून नागरिकांनी या पावलाचं स्वागत केलंय. पुढील काळात कोणतीही व्यक्ती किंवा संघटना परवानगीशिवाय बॅनर लावत असल्याचं आढळल्यास त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा पोलीस निरीक्षक परदेशी यांनी दिला आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलिसांची ही तत्परता आणि नगरपालिका विभागाची सक्रियता अनुकरणीय असल्याची प्रतिक्रिया शहरवासियांनी दिली आहे.